आप अपने खाने में असली भारतीय स्वाद चाहते हैं तो सिंधु भूमि मसाले आजमाइए। सिंधु भूमि मसाले, जो आपके खाने में भारतीय परंपरा की असली टेस्ट लाए। ऑनलाइन खरीदने के लिए विजिट करें sindhubhumimart.co.in। Sole distributorship के लिए संपर्क करें at 999194290।
Sassoon डॉकमध्ये काम करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीकडे ओळखपत्र बंधनकारक करा, मंत्री नितेश राणे. ससून डॉक येथील विविध कामांची केली पाहणी. ससून डॉकमध्ये सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून प्रत्येक काम करणाऱ्या व्यक्तीकडे ओळखपत्र असणे आवश्यक आहे. तसेच ससून डॉक परिसरातील पायाभूत सुविधांची कामे विहित कालावधीत करावीत, असे निर्देश ससून डॉक येथे पाहणी करताना मत्स्य व्यवसाय व बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांनी दिले. यावेळी मंत्री श्री नितेश राणे यांनी ससून डॉक परिसराची पाहणी करून स्थानिक अधिकारी, कर्मचारी व मत्स्य व्यावसायिक यांच्याशी संवाद साधला. मत्स्य व्यवसाय विभागाची इमारत ससून डॉकमध्ये आवश्यक त्या ठिकाणी तात्काळ कामांची दुरुस्ती करावी. परिसरात अत्यावश्यक असणारी कामे दिरंगाई होऊ नये याची विभागाने खबरदारी घ्यावी. तसेच ससून डॉक परिसरात शासनाच्या अखत्यारीत कार्यरत आहेत अशा सर्व कामगारांकडे सुरक्षेच्या दृष्टिकोनातून ओळखपत्र असणे आवश्यक आहे. याबाबतही मत्स्य व्यवसाय विभागाने काटेकोरपणे लक्ष द्यावे, अशा सूचना त्यांनी केल्या. मंत्री श्री राणे म्हणाले की, ससून डॉक हा सर्वात जुने बंदर असून हा मुंबईतील सर्वात मोठा घाऊक मासळी बाजार आहे. ससून डॉक अंतर्गत मासेमारी परवानाधारक नौका, मच्छीमारी सहकारी संस्था, शीतगृह, ससून डॉक बंदरावर आवश्यक असणाऱ्या सोयी सुविधा, पाणी पुरवठा व्यवस्था, मासे लिलावासाठी शेड उभारणी, नवीन धक्का दुरुस्तीकरण करणे ही कामे प्राधान्याने पूर्ण करा. महिला व पुरुषांसाठी स्वच्छतागृह सुरू करणे, मत्स्य व्यावसायिकांना कोणत्याही अडचणी येऊ नयेत यासाठी विभागाकडून राबविण्यात येणाऱ्या योजना व इतर अनुषंगिक कामे प्राधान्याने पूर्ण करा. यावेळी महाराष्ट्र मत्स्य उद्योग विकास मंडळाचे संचालक पंकज कुमार, मत्स्य विभाग व्यवसायाचे सहआयुक्त महेश देवरे यासह मत्स्य व्यवसाय परवाना अधिकारी नीरज चाचकर, मुंबई शहरचे मत्स्य व्यवसाय अधिकारी पुलकेश कदम, ससून डॉकचे कार्यकारी अभियंता दीपक पवार यासह इतर अधिकारी उपस्थित होते. No.1 Nirdhar news.